मित्रांनो, 21,000 रुपये सांगायची किंमत होती, 17,000ला सोडून दिलेला. पिलू छान आहे बघा, अंडू आहे अजून, क्वालिटी पण माल आहे. ईदमुळे मित्रांनो आता असे माल येणार आहे कुर्बानीसाठी. पिलं चांगलंच बघा. तर 2000 रुपये सांगायचे होते, 1000 रुपयाला खरेदी मित्रांनो. पिलू छान आहे बघा, माल चांगला आहे. मित्रांनो, 1850ला घेतलं. पिलू छान आहे बघा, माल चांगला आहे. तर 15,000 सांगायची किंमत होती, 12ला खरेदी केली, 6000 रुपये खाण्या ठिकाणी माल पडलाय. पिलू चांगले आहेत बघा. नमस्कार मित्रांनो, bokdawala bhau या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. मित्रांनो, आज वार शुक्रवार रोजी आपण sakriच्या मार्केटला आलोय. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेळ्या, मेंढ्या आणि bokad यांची किंमत कव्हर करणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत पहा. जोडी या ठिकाणी माल चांगला आहे बघा, जावळे. काय सांगितलं जोडीचे?
6-6 हजार.
6-6 12,000 रुपये जोडी. मागणी झाली का काही?
हा, झाले 4.75, 4.75 5 ने मागे.
किती? पावणे पावणे पाच पाच ने मागितले. तर मित्रांनो, 12,000 सांगायचे आहेत, पावणे पाच पाच ने मागितले आहेत, म्हणजे 9-9,500च्या आसपास मागणी झालेली आहे. का अपेक्षा तुम्हाला जोडीची?
10,000 पर्यंत.
10,000च्या अपेक्षा. तर मित्रांनो, 10च्या अपेक्षा. पिलू छान आहेत. हो, आपण शोधा कुठंपर्यंत होतो या ठिकाणी. गावरान जातीमध्ये कोकर आहेत मित्रांनो. नम्र पिलं बघा, पिलं चांगले आहेत, माल चांगला आहे, क्वालिटी पण पाहण्यालायक माल आहे. काय किंमत सांगितली जोडीची?
4,500 परमाने.
4,500 रुपये.
परमाने एक.
4,500 रुपये नग, 9,000 रुपये जोडी.
हाँ.
काय मागितलं तुम्ही?
आम्ही मागितली ना 7,000 रुपये.
7,000ला जोडी, 3.5 प्रमाणे. का अपेक्षा शेवट मग?
मैंने बोले ना उनको 4,500.
4.5, अडीच आहे का?
हाँ.
थोडेफार करणार कमी आहे, जोडी जाते तर.
हाँ, वो मांगेंगे तो मैं बोलूंगा ना हिसाब.
तर मित्रांनो, 3.5 4.5 असा शोधा अडकलाय. पिलू बघा, पिलू चांगले आहेत, माल चांगला आहे, काय अडचण नाही आहे. गावरान जातीमध्ये माल आहे मित्रांनो, मेंढा आहे. या ठिकाणी याचा शोधा चालू आहे. पिलू छान आहे बघा.
नाही, चुकीचं आहे रे, व्यवस्थित सांग.
किती 6,000 सांगतायत का ते? 6,000 सांगायची किंमत आहे. बघू आपण शोधा कुठंपर्यंत जातोय.
सांग व्यवस्थित.
तुम्ही कधी मागता?
तू व्यवस्थित सांग.
तुम्ही व्यवस्थित सांगले, मी चांगले.
चाल, 4,500.
नाही, 4.5 नाही.
मग
300 रुपये व्यवस्थित मागा, व्यवस्थित मागा.
हा, तू हा, अरे नाही रे, अरे देवना कार्यक्रम छे येडा.
5.5 लागले, 5.5. मग तेवढं कार्यक्रम म्हणजे
4.5ला मागितलाय, 5.5 म्हणतायत ते.
अरे लगेच मोकळं होतो विषय त्याला.
देवाला घेऊन जायचं त्यांना मित्रांनो.
अरे 46 रुपये लिहिले, जाऊ दे.
मग काय तो नाही, 5.5 होते उचला का?
दे दे देऊ ना. 46.
46 रुपये करून दिले दादाने.
चल, 47 लिहू का? दे रे.
4,700 करून दिले. पिलू बघा, पिलू छान आहे.
5.5
5.5च्या अडी आहे त्यांची.
हा ना. नाही देव ना शरीर भाऊ.
नाही, मग देवनाचे महिने ना भाऊ, ते
अरे आम्ही काय व्यापारी, तुला व्यापारी दिसते.
6,000 जाणार आहे.
अरे नाही रे, तू नीट सांगा ते, जाऊ दे. शेवटला एकच सांग.
5.5 घेणार.
नाही रे, 5.5 तीच तरी बस ना, आम्ही तर तुला सांग.
चल 5 लावून चल.
पाच.
4800ला मागितलाय त्यांनी.
चल 4800 रुपये दे रे.
नका जाऊ दे, मग काय
4800ला
देऊ का?
नाही नका.
मागून घेतलाय. 5 सांगायची किंमत आहे आता.
नाही रे, नाही रे, देवनाचे रे.
हा ना मग पाच सांगून दिलं आता शेवट आखरी.
ए देवले देवा कमी नाही होत. आटे काय आमने काय
5 म्हणतायत ते, 4800 मागणी झालेली आहे.
आखरी असं पाच ला शेवट नाही नाही पाच ला असेल तर नका.
10 किलो आहे. ले
चल तिला मोड
ले रे.
पाच सांगून दिलं. तुम्ही आता इथले तिथे मी तोडतो, तुम्ही 46 42 करताय. हा
दे दे त्याला 48.
नाही, मी 48 नाही घेणार.
घे घे रे, देवाचं आहे. असं तर दारू पिऊन जायचे
देवाचे आता शेवट आखरी सांगून दिलं तरी आखरी तुम्ही शेवट सांगून 5,000 नाही, 5,000 घेऊन नाही. नाही नाही दादा नाही, कसे नाही 48 नाही काय एवढं 6,000चं बच्च तुम्हाला 5.5 नाही म्हणलं तर 5 सांगून दिलं.
4800 रुपये देऊ राहिलो तुला.
मग आता देवाचं नाव म्हणून सांगता तरी तुम्ही जे लांब ते लावता.
घे घे, देऊ रे. 49.
4900 रुपये दिले दादांनी.
नाही तसं नाही घ्या, पूर्ण 5 करून द्या तुम्ही.
पिलू चांगले आहेत बघा. दादा ते म्हणतायत पूर्ण 5 करून द्या. पिलू चांगला आहे, काय अडचण नाही. त्यांना देवाला घेऊन जायचं मित्रांनो. पिलू माल चांगला आहे बघा. तर या ठिकाणी व्यवहार झाला आहे मित्रांनो. माल बघा, माल चांगला आहे, पिलू छान आहे. कुठून येता तुम्ही?
मी कुठं शेतकरी हो, देवाला द्यायचंय.
हा, कुठून येत बा, गाव कोणतं?
देऊर.
देऊरचे.
देऊर मध्ये.
तर देवाला घेऊन चालले.
हा, 6,000 रुपये,
सुरुवातीला काय किंमत सांगितली होती त्यांनी आणि कितीला घेतला आता?
5,000 रुपये.
5,000ला. तर मित्रांनो 6,000 सांगायचे होते, 5,000ला घेतलाय. पिलू छान आहे बघा, माल चांगला आहे. देऊरचे दादा ते.
या शेळीचा व्यवहार चालू आहे या ठिकाणी. 6,500 मागितले. काय सांगितले किंमत? किती बोलले?
7 बोललो.
7. 7,000 बोलले, 6,500 ला मागितले मित्रांनो. तो आपण थोडा कुठेपर्यंत होतोय.
तुला 7 सांगितलं ना रे, जबान नाही का हो साहेब?
750 जबान आहे आपली, 6.5.
7 सांगायचे, 6.5 मागणी. पहा ना आता तुमचा कसा सोडा बसतोय.
पण मी 7 सांगितले ना. मग
मोठे डोळे बी गेले तसे, मोठे डोळे बी गेले, मोठे आंधळी झाली ते.
तर मित्रांनो 7,000 सांगायचे, 6.5 ला मागणी झाली. राहणे सोडले नाही. पिलू छान आहे बघा. तर दादाने नेहमीप्रमाणे गावरान जातीमध्ये बोकड आणले चिरोई प्याचे. पिलू खूप छान आहे मित्रांनो. माल विकला गेलाय टोटल 4च नग बाकी आहे. काय कानाने माल दिला आज?
हे का
नाही ते विकले तर काय कानाने विकले?
कोण येते का? 4.5 प्रमाणे.
4.5 प्रमाणे. आणि यांची काय सांगतोय,
हा, हे मागताय 3.5 प्रमाणे, अपेक्षा 4 प्रमाणे.
काय अपेक्षा आहे? तर मित्रांनो 4,500 पहिला लॉट विकला होता आणि 3.5 प्रमाणे याची मागणी झालेली आहे. 4,000 पर्यंत अपेक्षा झाला. पिलू छान आहे बघा. 4च नग राहिलेले. एक नंबर माल आणतात काय मार्केटला येत असतात.
या ठिकाणी अदन पिलू आहे मित्रांनो, एक महिन्यामध्ये 2 दात करून घेऊन सोजत जाते मध्ये माल चांगला आहे बघा. पाच मागणी शिंग त्याला पिलू छान आहे. काय किंमत सांगितली?
17,000.
मागणी झाली का? किती झाली?
12 पर्यंत.
का अपेक्षा?
14.
14 पर्यंत. मित्रांनो 17,000 सांगायचे, 12ला मागणी झालेली आहे. अंडू bokad आहे, 14,000 पर्यंत अपेक्षा आला. पिलू बघा, पिलू छान आहे. येथेसाठी पाळण्याला एक माल आहे मित्रांनो बघा, सोजत मधला आहे, पिलू छान आहे, एक नंबर माल आहे. या ठिकाणी या बोकडाचा सुद्धा चालू आहे. पिलू बघा, पिलू छान आहे. किती 4.5 सांगितले आणि तुम्ही किती मागितला?
हा, 3.5 ला मागून घेतलं.
4.5 सांगायची किंमत आहे, 3.5 ला मागितला आहे. का अपेक्षा किती सोडणार शेवट?
400.
4,000ला. तर 4,000च्या अपेक्षा आहे, 500 वरून 14 अडकला आहे. हो आपण काठीवाडी आता शेळी दिले मित्रांनो, एक शेळी आहे आणि 2 पिल्ले आहे त्याच्या खाली बघा. माल मस्त आहे, दहाचा माल आहे.
दोन्ही बोकडे आहेत.
काय किंमत सांगायची होती?
तिचे 18,000 सांगितले, आता घेतले बोकन 14.5 घेतले.
14.5ला दिले. तर मित्रांनो 18,000 सांगायची होती. 2 bokad, एक 4-4 महिन्याच्या पुढचे bokad आहेत मित्रांनो. माल चांगला आहे बघा, चांगली किंमत दिली, काय अडचण नाही, पिलू छान आहे.
तर दाने sakri मार्केटमधून bokad घेतलेला आहे, माल चांगला आहे बघा. व्यापाऱ्यांनी काय किंमत सांगितली होती? व्यापारी काय बोललेला होता?
व्यापारी 2 18.
कितीला घेतलाय?
काय नाही घेतलं, घेऊन चाललो परत.
काय किंमत सांगितली होती तू?
18, त्यांनी 18 मागितलं होतं, आम्ही 3.5.
3.5. तर मित्रांनो 3.5 सांगायची होती, 1800ला मागितलं होतं, वापस घेऊन चालले दहा. ते पिलू चांगला आहे बघा. तर दादांनी या ठिकाणी bokad खरेदी केलेला आहे, माल चांगला आहे, पिलू छान आहे बघा. कितीला घेतलाय? कितीला घेतलाय?
नाही घरचं घरचं हा, नाही किंमत नाही केली, घरच्या बकरीचं होतं.
हा, घरचे वापस घेऊन चाललाय. काय किंमत सांगितली होती? हा का?
हा,
बकरी किती दिली ती?
ते 11,000.
पिलू दिला नाही का मग?
नाही गेलं.
11,000ला बकरी दिली मित्रांनो, पिलू दिलेली नाही त्याच्या खाली, वापस घेऊन चाललाय. तर दादांनी sakri मार्केटमधून जोडी खरेदी केले. पिलू बघा, पिलू छान आहेत, माल चांगला आहे. व्यापाऱ्यांनी काय किंमत सांगितलेली होती?
यांनी तो 15,000 रुपये सांगितले.
तर 12ला घेतलेले.
हा,
तर 15,000 सांगायची किंमत होती, 12ला खरेदी केले, 6,000 रुपये खाण्या ठिकाणी माल पडलाय. पिलू चांगले आहेत बघा. तर दादांनी sakri मार्केटमधून पिलू घेतलाय, माल चांगला आहे बघा, लहान पिलू आहे. काय किंमत सांगितली होती व्यापाऱ्याने?
व्यापाऱ्याने 2500.
2500 सांगितले होते. कितीला घेतला तुम्ही?
18.
1700ला. 1850ला. मित्रांनो 1850ला घेतलंय. पिलू छान आहे बघा, माल चांगला आहे. दिला का? तर गावरान जातीमध्ये पिलू आहे, लहान पिलू आहे बघा, bokad आहे मित्रांनो. वरती दर थोडासा, तर पिलू चांगला आहे. काय 3000 सांगायचे होते?
हा, 3000 सांगायचं, 2500 दे.
2500ची अपेक्षा आहे तुम्हाला. तर बघा 3 सांगायची किंमत आहे मित्रांनो, 2,500ची अपेक्षा आहे. पिलू चांगला आहे बघा, माल छान आहे. तर दादांनी या ठिकाणी कोकरू घेतलेलं आहे, कंदुरीसाठी चाललाय माल बघा, माल चांगला मित्रांनो, पिलू छान आहे, लहानसा माल आहे. कुठून येता तुम्ही?
उतराना उतराना.
उतराण्याचे. बरं, काय किंमत सांगायची तुम्ही व्यापाऱ्याची?
व्यापाऱ्याने 6,000 रुपये.
6,000 सांगितलं. तुम्ही कितीला घेतला?
5,000.
5,000ला. मित्रांनो 6 सांगायची किंमत होती, दादांनी 5 खरेदी केलंय कंदुरीसाठी. माल चांगला आहे बघा, उतराण्याच्या दान ते पिलू छान आहे.
तर दादांनी sakri मार्केटमधून कोकरू खरेदी केलं बघा. पिलू चांगलं आहे, माल छान आहे. व्यापाऱ्यांनी काय किंमत सांगितली होती?
व्यापाऱ्यांनी 2000.
2000. आणि तुम्ही कितीला घेतला? 1000ला.
हजार.
तर 2000 रुपये सांगायचे होते, 1000 रुपयाला खरेदी मित्रांनो. पिलू छान आहे बघा, माल चांगला आहे. तर मित्रांनो, सोजत काठवाडीचं मिश्रण आहे. पिलं बघा, पिलू छान आहे. किती दाताला आहे? चार दाताला माल. दोन दात आहे का? तर दोन दाताला माल आहे, माल चांगला आहे बघा. काय किंमत सांगायची होती?
सांगितले 21,000 होते, 17,000 ला व्यवहार झालाय.
तर मित्रांनो, 21,000 रुपये सांगायची किंमत होती, 17,000ला सोडून दिलेलं. पिलू छान आहे बघा, अंडू आहे अजून, क्वालिटी पण माल आहे. ईदमुळे मित्रांनो आता असे माल येणार आहे कुर्बानीसाठी. पिलं चांगलंच बघा. तर मित्रांनो, अशा प्रकारे sakri मार्केटला शेळ्या आणि मेंढ्यांचे भाव होते. आशा करतो आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या bokdawala bhau या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.